Shri Balumama प्रसन्न. रस्त्यावर पैसे सापडणे हे कसले संकेत आहेत? शुभ आहेत की अशुभ आहेत? आपल्याला लहानपणी रस्त्यावर पैसे सापडले तर किती आनंद व्हायचा. त्यावेळी निदान त्या पैशाला खूप मोल होतं. आपल्याकडे किती संपत्ती आहे हे महत्त्वाचं नाही, परंतु वाटेत पैसे मिळाल्यामुळे फार आनंद व्हायचा. काही नाणी असायची. एक अशी खूण जी आपल्या सर्वांशी शेअर करण्यास मी आज सांगत आहे की रस्त्यावर पैसे सापडणे कसले संकेत आहेत. परंतु आपल्याला माहीत आहे का की रस्त्यावर पैसे सापडल्यामागचा एक अर्थ सुद्धा आहे. हा अर्थ आध्यात्मिक संबंधित आहे. रुपया पैशाचा प्रतिकात्मक अर्थ सामर्थ्य, इतिहास आणि मूल्य यावरून घेतलेले आहे आणि हे इतिहासातील देखील संबंधित आहे, कारण ते धन एका हातातून दुसऱ्या हातात जाते. चलनी नोट बऱ्याच वर्षापासून प्रचलित आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत की अचानक कुणाला नाणे किंवा नोट सापडली तर त्यामागचे नेमके कारण काय आहे. पैसा हा शक्ती आणि मूल्याशी संबंधित आहे. एखाद्या व्यक्तीकडे जितकी संपत्ती असेल तितकी ती व्यक्ती अधिक सामर्थ्यवान असेल. पैसा हे असे मूल्य आहे की ज्यास कोणत्याही व्याख्येची आवश्यकता नाही. प्रतीकवादामध्ये पैसा केवळ खरेदी शक्ती किंवा व्यवहाराच्या रूपात पाहिला जात नाही, तर ते चांगल्या नशिबात, चांगले नशीबवान मानले जाते. म्हणून ज्या लोकांना पैसे रस्त्यावर पडलेले मिळतात त्यांना अत्यंत भाग्यवान समजले जाते. पण या पद्धतीने पैसे मिळण्याचा आध्यात्मिक अर्थ आहे. तो अर्थ काय आहे? सर्वसाधारण भाषेत पैसे सापडणे म्हणजे आपण मौल्यवान आहात. आपण केवळ या पृथ्वीसाठीच नव्हे तर देवदूतांच्या आणि आत्म्यांच्या जगात देखील मूल्यवान आहात. आपल्याला एक विशेष संदेश देण्याचा प्रयत्न देखील आहे. परंतु रस्त्यावर पैसे मिळाल्यास आपल्याला त्यामागचा संदेश समजला आहे का?
अचानक कुठेतरी पैसे सापडण्याचा अर्थ असा आहे की देवदूत आणि आत्मे आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की आपण खूप खास आणि मौल्यवान आहात. हे आपल्यापासून दूर गेलेल्या आपल्या प्रियजनांचे आपल्यावरती असणारे प्रेम देखील असू शकते. लोकांना बऱ्याचदा नाणी मिळतात. नाण्यांचा वेगळा अर्थ आहे. अदृश्य शक्ती त्यांचा संदेश पाठवण्यासाठी नाणी निवडतात. याचे सोपे उत्तर म्हणजे नोटांपेक्षा नाणी अधिक टिकाऊ असतात. नाण्यांचा रंग आणि चमक कोणालाही सहजपणे आपल्याकडे खेचू शकते. तथापि आपल्याला नेहमी नाणी मिळत नाहीत. जेव्हा आपल्याला पैसे मिळतात तेव्हा प्रथम आपण दोन गोष्टींकडे लक्ष देणे आवश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्हाला पैसे मिळाले त्यावेळी तुम्ही काय विचार करीत होता, आणि दुसरी तुमच्याकडे सापडलेले कोणते चलन आहे. ज्या नाणी किंवा नोटांवर अंक एक एक गुण आहेत असे नाणे किंवा नोट मिळाल्यास ती एखादी नवीन रूपातच नवीन सुरुवात होण्याचेच चिन्ह आहेत. याचा अर्थ असा की आपण आपल्या नवीन कल्पना साकार करण्याच्या दिशेने पुढे गेले आहोत, पुढे गेले पाहिजे. याचा अर्थ असा होऊ शकतो की आपल्याला लवकर काही क्षेत्रात यश मिळणार आहे. आपणास एखादं मोठं यश आणि कार्य संपादित होणार आहे. एका सेकंदाचा अर्थ असा होऊ शकतो की एक्क्याकडे निर्देश असतात. हे परलोक आणि परलोकांबरोबर आपले संबंध देखील दर्शवतात. इतकेच नाही तर हा संदेश असा आहे की तुम्ही तुमच्यातील सर्व भीती दूर करून नव्या सुरुवातीच्या दिशेने वाटचाल केली पाहिजे. 10 नंबरचं चलन किंवा 10 नंबरची नाणी जर मिळाली तर आपण सावध असणे आवश्यक आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्याला त्या सूचनांवर किंवा विश्वास ठेवावा आणि आपल्या निर्णयावर ठाम राहिले पाहिजे. निर्णयात छलबिचल करता कामा नये, नाहीतर निर्णय चुकू शकतात. आपले मन काय म्हणत आहे आपण काळजीपूर्वक ऐकणे आवश्यक आहे. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडणार आहेत आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला हवे ते मिळेल. आपल्याला आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे आणि आपल्याला यश नक्की मिळणार आहे. पण हे 10 नंबरचे नाणे मिळाल्यानंतर अगदी सकारात्मक विचार करणे आवश्यक आहे. याचबरोबर आपण कोणत्याही शुभ कार्यास जात असताना आपणास जर नाणे दिसले, ते कोणतीही 1 रुपयाचे असू दे, 2 रुपयाचे असू दे किंवा 10 रुपयाचे असू दे, अत्यंत शुभदायी फल देतात. आपण ज्या कार्यात जाणार आहोत ते कार्य यशस्वी होते. नोकरी व्यवसायात यश मिळते. मनासारख्या गोष्टी घडू लागतात. आपण कोणत्याही प्रवासाला जात आहोत, अचानक आपण कोणत्याही ठिकाणी थांबलो आणि तिथे जर आपणास नाणे सापडली किंवा खूप नाणी सापडली तर आपणास धन लाभ होणार आहे. याचबरोबर कोणत्याही अनोळख्या सुमसान ठिकाणी सापडलीत आणि ती नाणी भरपूर प्रमाणात असतील आणि त्या शेजारी जर मडके किंवा मातीचे भांडे असेल आणि तेथील जर तुम्ही नाणी आणलीत तर ती मात्र अत्यंत धोकादायक स्वरूपाचे असतात. त्यामुळे अनोळख्या ठिकाणी एखाद दुसरी नाणी सापडणे चांगले, पण प्रचंड प्रमाणात मातीच्या भांड्याशेजारी नाणी सापडणे अत्यंत वाईट असते.